साहब तुम आगे बढ़ो, राहुल गांधी साहब तुम आगे बढ़ो, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहब तुम आगे बढ़ो. धन्यवाद. आजच्या आपल्या भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामधून आजच्या आपल्या या सभेला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष IH house आदरणीय जयंत पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले काँग्रेस आयचे अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ देशमुख, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय निसारजी देशमुख साहेब, शिवसेनेचे रमेश पाटील गवाड आणि काँग्रेस आयचे तालुका अध्यक्ष, शिवसेनेचे तालुका प्रमुख, राष्ट्रवादीचे जाफराबादचे रामधन पाटील असतील आणि आमचे इकडचे तालुका अध्यक्ष रमेश सेठ असतील आणि व्यासपीठावर आप पार्टीचे बोरसे गुरुजी आणि बबनदादा देशमुख साहेब असतील, आमच्या शहरातून आलेले शहरातले सर्व नगरसेवक, जाफराबादून आलेले सर्व नगरसेवक आणि तिन्ही पार्टीचे प्रमुख, महिला तालुका अध्यक्ष जाफराबाद भोकरदन, महाविकास आघाडीतील सर्व बसलेले नेते, मित्र, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले माझ्या जाफराबाद आणि भोकरदन मधून आलेले तमाम सर्व जाती धर्मातील माझे बंधू आणि भगिनी, साहेबाला इथून पुन्हा बदनापूरची सभा करायची आणि तिथून पुन्हा अमित शहा का नरेंद्र मोदी पुण्यामध्ये आलेल्या तीन सभा त्यांच्या तिथे. हा निवडणुकीचा प्रचाराचा धुमाळ आहे आणि म्हणून मी जास्त न सांगता आपल्याला काही विषय या तालुक्यातले मांडणार आहे. यावेळेस साहेब, माझे सर्कल वाईज या तालुक्यातले चार सर्कल संपलेले, दोन सर्कल बाकी राहिलेले आणि आमचे तालुका अध्यक्ष रामधन पाटील असतील, आमचे मोठे साहेब असतील, रमेश पाटील असतील, गवळी साहेब, आपण तिकडचे सुद्धा दोन सर्कल बाकी राहिलेले आणि नवनाथ पाटील आपण इकडचे जवळजवळ पूर्ण केलेले.
आणि 2-3 दिवस मध्ये हे संपूर्ण गाव वटा ते फाटा संपूर्ण गावामध्ये चक्कर मारून पाय आणि हात आमचे तेरमक आप्पा सुद्धा थकून जातात, ते म्हणते रात्री झोपच येत नाही. खरोखर आज वातावरण बदललेलं आहे, परिस्थिती बदललेली आहे. पण तुम्हाला माहित आहे समोरचा माणूस चकवा चकवी करण्यामध्ये एक नंबरचा पुढे आहे. पण या देशाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना लिहिलेली आहे. मित्र, माझा प्रचंड विश्वास घटनेवर आहे, घटनेवर आहे. साहेब ते म्हणत होते, माजी खासदार, केंद्रीय मंत्री, अरे आता तर याने दुसरे पाडले. तेव्हा मी बापू शिवाजी बापूला दोनदा पाडलं साहेब. ते म्हणले आता माझ्या घरातला आता केला, आता तर मी आतापर्यंत दगड कुत्रे निवडून आणले. जेव्हा घरातला उमेदवार दिला, या बहादर जनतेने त्यांच्या घरातला सुद्धा उमेदवार चांगल्या मताने पाडलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जागे राहावं लागणार आहे. जागने की रात है इरफान भाई, शफीक शेख, जागने की रात है. जब कुरैशी साहब जागना पड़ेगा. आता यांच्या पायाखालची वाळू पूर्ण सरकलेली आहे साहेब. या मतदारसंघामध्ये गाव टू गाव जाण्याचा योग आला. आम्ही तर फिरत होतो, पण कुठंतरी मंदिरावर आणि बाहेर आपल्या कार्यकर्त्याच्या घरात बसायचं. साहेब आज मी तुम्हाला सांगतो, या गाव तालुक्यात जाफराबाद आणि भोकरदन तालुक्याचे गाव आहे. माझं आव्हान आहे बाप पिता पुत्राला. काल आम्ही गावड पाटील आणि मुट्टे साहेब आणि आमचे शिंदे साहेब काँग्रेसचे अध्यक्ष, अंधेरी नाव आहे, अंधेरी अंधेरी अंधारी अंधारी अंधारी, दोन भारत आहे, एक छोटं भारत आणि मोठं भारत. मी विचारलं त्या बाबांना आणि तरुण पोरांना मंदिरात, इथं माजी खासदार रावसाहेब दानवे किती वेळास आले? ते म्हणले कोण? मी म्हणलं माजी खासदार केंद्रीय मंत्री माजी झालेले ते किती वेळास आले? ते म्हणले 40 वर्ष निवडून गेला तर अजून सुद्धा तोंड दाखायला आला नाही.
माझं आव्हान आहे त्यांना, खोटं जर बोललो तर काही शिक्षा मी भोगायला तयार आहे. साहेब, बापानं तर मारला चकवा, तरुण तडफदार पाणीदार आमदार या मतदारसंघातून दोनदा निवडून गेला. मी त्यांचं नाव घेतलं, म्हणलं संतोषराव दानवे साहेब किती वेळेस आले? ते म्हणले साहेब 10 वर्ष निघून गेले, अजूनही गावामध्ये त्यांनी पाय ठेवला नाहीये. अरे किती लोकांना तुम्ही फसवलं साहेब. या मतदारसंघामध्ये आमच्या वाकडीचे रामभाऊ शिरसाट परवाच्या दिवशी वाकडीत असताना आमच्या पोलीस खात्याला पुढे केलं, त्यांच्या खात्यावर बंदूक ठेवली आणि त्याला सांगितलं रामभाऊला तू गाड्या चोरून आणतो म्हणे. आणि सांगणारे कोण? अरे जसा वरबाप तसं वऱ्हाड सुद्धा खालचा आहे. भाजपचा हा वरबापच आहे, असा आहे तो वऱ्हाड काय चांगला राहणार आहे? आमचा वरबाप चांगला आहे तर आमचं वऱ्हाड सुद्धा चांगलं आहे. मित्र आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, जयंतराव असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. त्याच्यावर खोटे केसेस केले आणि त्याला बस स्टँडवर बोलवलं आणि अपमानित केलं. तो सांगत होता त्या अंगाला काटे येत होते. बजरंग बलीची शपथ घेऊन सांगितले की थोडे दिवस थांबा, तुतारी 1 नंबरला आहे. तुतारी वाजण्याचा बटन आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस आहे. 20 तारखेला बटन दाबा, 23 तारखेला सर्व प्रकारचा गुलाल घेण्यासाठी भोकरदनला या. आणि नवनाथराव आणि आमचे पाबळे साहेब होते, युवकचे अध्यक्ष आमच्या बरोबर होते, तालुका अध्यक्ष होते. साहेब एवढा त्रास देण्याचं काम केलं म्हणजे अक्षरशः सांगा एकदा सगळेजण इकडच्या बाजूचे किती त्रास सहन झाला, वर करून दोन्ही हात साहेबाला एक मरणाचा त्रास या जनतेला साहेब दिलेला आहे. प्रचंड त्रास देण्याचं काम या बाप बेट्यानं केलेलं आहे. साहेब सकाळी 7 वाजता बाहेर पडतो. या मतदारसंघामध्ये साहेब चंद्रकांत पुंडलिकराव दानवे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबाचा पाईक म्हणून एकदा जयंतराव पाटीलला सांगून टाका, चंद्रकांत दानवेनं रुपया कोणाचा घेतलेला आहे का आणि खोटं बोललेला का, वर हात करून एकदा त्यांना सांगा. साहेब सहन केलं, पोटात असताना उपाशी झोपलो, पण या जनतेला मात्र मदत करण्याचं काम केलं केलं की नाही एकदा पुन्हा वर हात करून दाखवा. साहेब हे आरोप तो आमच्यावर करू शकत नाहीये. दानवे दानवे को काटता है, यावेळेस साहेब ही जनता दोन्ही बापाचा तर बिस्मिल्ला केलाच, पोराचा 23 तारखेला 200% बिस्मिल्ला होणार आहे. यात आता कोणाच्या मनामध्ये शंका राहिलेली नाहीये. साहेब, काय चाललं? खोट्या नोटिसा पाठवतो साहेब. त्यांना इतके मुलाचं वजन कमी, एवढे पत्र वाटले संजय गांधी निराधारचे, वाटले की नाही? पैसे मिळाले? आमच्या रामधन पाटलांना साहेब सगळ्या गावात सांगितलं, रावसाहेब दानवेला आणि संतोष दानवेला चॅलेंज केलं की या मंदिरामध्ये, या पवित्र मस्जिदामध्ये, या चर्चमध्ये आणि सांगा हे पत्र मंजूर आहे का? साहेब त्याच्यावर बोलत नाही. माजी खासदार आणि आमदार संतोष दानवे त्यावर विषय करत नाही. खोटं बोला पण रेटून बोला साहेब, फार मोठं काम या मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो साहेब, बाजूचा तालुका आहे आम्हाला लागून सिल्लोड, या सिल्लोड तालुक्याला आमचं पाणी साहेब, साहेब बी जलसंपदा मंत्री अनेक वर्ष राहिलेले, अभ्यासू आहे. बजेट सुद्धा या राज्याचा बजेट मोबाईलवर ते सांगू शकतात, करू शकतात. 9 वेळा ते कॅबिनेट मंत्री आणि फायनान्स मिनिस्टर राहिलेले साहेब. त्या तुम्ही असताना सुद्धा सांगत होते की नाही पाणी घेता येत नाही, पण बाजूचा राजा भाऊचे मित्र आमचे दोस्त सिल्लोडचे, एका झटक्यात साहेब अख्खा माणूस पाईपात चालतो 5 फुटाचा, एवढं पाणी साहेब त्या सिल्लोडला नेलं. आम्हाला नियम आणि त्यांना काहीच नियम नाहीये. पण हे नियम असेल चांगली गोष्ट आहे. पण साहेब केंद्रीय मंत्री होते, घरामध्ये मुलगा आमदार आहे, राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे, दिल्लीचा सचिव पासून तर राज्याच्या सचिवापर्यंत आणि राज्याच्या सचिवापासून तर कलेक्टर, SP आणि IG आणि या राज्याचे सर्व अधिकाऱ्यापर्यंत यांची सत्ता होती की नव्हती? मग हे पाणी आमच्या डोक्यावरून सिल्लोड जाफराबादला सोडून सिल्लोडला जातं, यांनी काय झोपा घेतल्या का? कोणी हात पकडले होते? कोण भाजपचा आहे? तुमच्या गावाच्या एखाद्याचं नाव सांगा. दादू, तुमच्या गावाचा XYZ Sable काय त्यांचे हात धरले होते का? दादा ते करू नका. पण दादाला साहेब काही येत नाहीये. थापा मारण्याचं काम आणि बनवा बनवीचं काम केलं आणि आपलं पाणी सिल्लोडला टनानं पाणी गेलं. काही TMC पाणी घेऊन ते सिल्लोडला गेलेले. आज त्या भागातला सर्वांगीण विकास तिकडे सुद्धा झालेला आहे मित्र. का दानवे साहेबांनी केलं नाही हा माझा त्यांना पहिला प्रश्न आहे साहेब. दुसरा प्रश्न आहे, या मतदारसंघातले हे तमाम सर्व गोरगरीब जनता आपल्या बरोबर आहे.
गोरगरीब जनता आहे, पोटात नाही, पायात नाही, अंगाला नीट कपडे नाहीये, तो समाज आज या महाविकास आघाडीच्या पाठीशी उभा आहे. त्यांचे श्रीमंत तिकडे आहे, पण ते म्हणते आतून ह्यावेळेस आम्ही दाबतो, तुतारी दाबतो आतून, दाबा आतून. साहेब, दुसरा माझा प्रश्न आहे दोन्ही बाप बेट्याला, यांच्या हातात केंद्र आणि राज्य असताना या तालुक्यातले सर्व अधिकारी त्यांचे सांगत होते, कुठल्याही अधिकाऱ्याला उभं केलं, बैल दूध देतो तर संबंधित अधिकारी म्हणत होते हे 15 लिटर देतोय, आणि भाजपचे कार्यकर्ते सुद्धा त्यांचे म्हणत होते त्यांनी उभा केला तर दादू त्यांना विचारलं, ते म्हणते की बैल 12 लिटर दूध देतोय. कोणाची हिंमत नव्हती खरं सांगण्याची. साहेब, सिल्लोड तालुक्यामध्ये एका एका गावात 500-500 विहिरी दिल्या MREGच्या. काय रावसाहेब पाटील दानवे साहेबांना, संतोषराव दानवे साहेबांना मका, सोयाबीन काय विकून, कापूस विकून द्यावा लागत होता का? का दिला नाही त्यांनी? हा प्रश्न गावात आल्याच्या नंतर तुम्ही विचारा, सरळ विचारा. आता लढाई आर पारची लढाई आहे, अभी होतो कभी नाही. आणि मी बी तुम्हाला आव्हान करतो, याच्यानंतर मी उभा राहणार नाही बाबा, हो पडलो तर मुळीच उभा राहणार नाही. एवढी अवघड इलेक्शन आता झालेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आदरणीय पाटील साहेबाला सिल्लोड तालुक्यात एका एका गावात 500-500 विहिरी दिल्या, 250-300च्या वर विहिरी दिल्या. मला या दोघा बाप बेट्याला प्रश्न विचारला तर तिसरा की तुम्ही का या मतदारसंघात एक विहीर देऊ शकले नाही? दिली का नाही? दिली नसेल तर वर हात करून एकदा पुन्हा साहेबाला सांगा, एकही विहीर इथं दिलेली नाहीये. साहेब जे गेले मागे शेवटी शेवटी तर या गरीबाला या भाजपवाल्याने सांगितलं, तू पैसे देतो का 50,000 40,000 तुला विहीर देतोय. माझ्या सर्व तमाम बांधवांना सांगतोय, 20 तारखेला 1 नंबरचं बटन आहे, तुतारी वाजवणारा माणूस. 23 तारखेला निकाल लागणार आहे आणि 23 तारखेला माझ्या सांजूळ नाल्यापासून तर इकडे पापळपर्यंत आणि तिकडं इस्लामवाडी, इकडे गेले तर आमचं नळणी आणि इकडे गेले तर मालखेडा आणि खाली गेले तर शिवण्यापाशी भोरखेडा, असा हा एक मोठा मतदारसंघ आहे. साहेब, या मतदारसंघातल्या सर्व 23 तारखेला निवडून आल्याच्या नंतर ज्या विहिरी तुम्हाला लागेल त्या संबंधित बाबासाहेबांना दिलेल्या अधिकाराला धरून सर्वांना फ्री विहिरी देण्याचं काम केलं जाईल, हा शब्द तुम्हाला त्या निमित्ताने मी आपल्याला देतोय. एवढे दिवस तुम्ही उन्हात होता, 23 तारखेला तुम्हाला सावलीत बसवण्याचं काम महाविकास आघाडीचा उमेदवार आणि उद्याचा होणारा आमदार हा करून दाखवील, हा शब्द मी तुम्हाला या निमित्ताने देतोय. साहेब, काय झालं?
पांदन रस्ते सुद्धा एक केले नाही, काहीतरी तोंड पाहून एक दोघाला केले. आमचं कोळेगाव आहे, काल परवा साहेब एक विरुद्ध सगळं गाव आलं, एक विरुद्ध पूर्ण गावानं ठराव घेतला. काल मला वाटलं ताई गेल्या, आमच्या वहिनी गेल्या, आमचे साहेब उभे राहिलेले भाऊ गेले. म्हणले आता काय करायचं, काय पाहिजे सांग, देतो. पत्रकार बंधू सगळं केलं. मी आणि गावड साहेब आमचे तालुका अध्यक्ष रामधन पाटील त्या भागात होतो, वरुड. म्हणलं क्या हो गया बाबा कोलेगाव में, क्या होने वाला है? असे दारू गंडे तुमच्याजवळ एखादा बांधला की त्याच्यावर मौनी पडतेच, पण यावेळेस ती मौनी तुमची चालत नाहीये. आणि काल त्यांनी सांगितलं छाती ठोकून त्या पोराने, आता तुमच्याशी आमची युती नाही, आमची युती आता महाविकास आघाडीची झालेली आहे. उठून आले, तिघं उठून आले, पाहिजे तेवढा माल घेऊन गेलते, पण हात लावलेला नाही. मित्र, हे जिवंत उदाहरण कालचं आहे. आणि म्हणून मला सांगायचं, या पद्धतीने काम त्यांनी केलेले आहे. साहेब काय बोलतात, कालपर्यंत अच्छी बिर्याणी मार रहे थे, बिर्याणी सिल्लोड और भोकरदन के, पण काही वाद झाला त्यामध्ये ते म्हणले मी शिवाजी आहे आणि तो औरंगजेब आहे. आता शिवाजी म्हणल्याच्या नंतर आमचे मराठे सुद्धा तापले. ते म्हणले शिवाजी काय कोण? त्यांना सांगत होतं छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी म्हणले त्यांचा धिक्कार सर्वांनी केलेला आहे. काल तर नवीनच आलं, अर्जुन मान्य अर्जुनराव खोतकर साहेब आले. कशाला त्यांचा आशीर्वाद घेतला भाऊन मलाही कळत नाही. भस्मासुराचा घेतला का कशाचा घेतला? आले, शिंदे साहेबांना सांगितलं होतं म्हणून गेलतो म्हणे मुख्यमंत्री आले. त्यानंतर साहेब एक आमचा अल्पसंख्याकांचा तरुण तडफदार आमचा आणि फकीराचा खास दोस्त असलेला, कुठे फकीरा आले, ते बी येत नाही, दादानं सांगितल्याशिवाय ते येऊन बसत नाही. त्यांचा आणि आमचा दोस्त साहेब त्याला कशी लात मारली. आता हे कोणती स्टाईल आहे या वयात 75 वर्षामध्ये मलाही कळत नाही. ही लात कोण मारत, कोण मारत? आवाज नाही आला, कोण मारत? गधाड. बघा साहेब काय बोलाव, या पद्धतीने काम चालू आहे. आता काळजी करू नका, जागे राहा. तुम्हाला chdrkant danve 12.5 वर्षामध्ये सर्व काना कोपऱ्यात सर्व 18 पगड जाती धर्माला माहित आहे. या chdrkant danveवर सांगत असेल आमचे जयंत पाटलाला साहेबाला, आदरणीय आमचे नेते जालन्याचे भैया साहेबाला, काय सांगतो मला माहित नाही, पण मी जनतेमध्ये कसा आहे तुम्हाला चांगलं माहित आहे. या पद्धतीने मी आपल्याला सांगतोय. मग आमच्या जाफराबादमध्ये सुद्धा खूपच दादागिरी चालू आहे. कार्यकर्त्यावर धावून जायचं. आमचे माऊली पाबळे आता ॲडव्होकेट झाले, पत्रकार आहे, वकील झाले, त्याला सुद्धा 307 मध्ये 302 मध्ये गुंतवण्याचं काम केलं, 18 सीट्या केल्या, पोसका लावण्याचं काम केलं. असे काम साहेब या मतदारसंघामध्ये चालू आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी एवढंच सांगेल, शेतीमालाला भाव नाहीये. काय भाव सोयाबीन चालली, काय कापूस चालला, काय खताची गोणी आहे, तर या सरकारला मोठमाती द्या. 20 तारीख आपल्याला ठरवून दिलेली आहे. संजय गांधी निराधाराच्या योजनेच्या फायली तू येतो का? 3-3 हजार रुपये घेणारे सुद्धा दलाल यांच्या पक्षातले उभे. 23 तारखेला हे दलाली कायमची बंद होणार आहे, हाही शब्द त्या निमित्ताने आपल्याला देतोय. त्यानंतर साहेब मोठ्या पद्धतीने ते सांगतात, chdrkant danveला तिकडून बसवा आणि मला इकडून बसवा. पिंपळगाववाले आले, पारदवाले आले, दानापूरचे आले, काय रस्ता आहे, जाता येत केला कधी? मोजून 7-8 महिने झाले. कोणत्या गावाचा रस्ता चांगला यांनी केलेला आहे? तुम्हाला सांगतो, एका गावात साहेब विकास म्हणतात ते छाती चोटपणे एका गावात विकास नाही, सगळा भकास झालेला आहे. विकास मात्र झाला तो रावसाहेब पाटील दानवेचा, संतोष दानवेचा, निर्मलाबाई ताईचा, आशा पांडे ताईचा, भास्कर दानवे आबाचा आणि आमचे जवळ पांडे म्हणजे मुकेश पांडेचा. या 5-6 लोकांच्या नंतर कोणाचा विकास झाला मला एखाद्यानं उभं राहून सांगा, आमचा विकास झाला. एकाचाही विकास झालेला नाही. थोडाफार पत्रकाराचा मी पडल्यामुळे झाला असेल तर मला धन्यवाद तुम्हाला द्यायचे, झाला असेल सांगता येत नाही. रवीचा तर जास्त झाला असेल त्यामुळे त्यांना धन्यवाद देतो. काही विकास झाला नाही. या पद्धतीनं साहेब हे सगळं असं आहे. या ठिकाणी बोलताना रस्त्याचं सगळं निकृष्ट आणि खड्या खडी खाऊ राहिले, वाळू खाऊ राहिले, राशन खाऊ राहिले, गुटखा खाऊ राहिले, सगळे अधिकाऱ्याचं कमिशन आणि हप्ते खाऊ राहिले, कशातच आम्ही मागे नाही, हे सुद्धा त्या निमित्ताने आपल्याला मला सांगायचं वाटतं साहेब. त्यानंतर संतोषराव दानवे साहेब म्हणतात chdrkant danveनं काय केलं, त्या सभागृहामध्ये बसतात.
मी दिलेलं 25-15 मधून वैधानिक विकास मंडळातून आणि आदरणीय जयंत पाटील असतील, आदरणीय महाराष्ट्रातले मंत्रिमंडळातले नेते असतील आणि साहेब त्याच सभागृहामध्ये बसतात, भाषण करतात आणि त्याला विचारा काय त्यांनी दिलं, काय म्हणले काल ते शादी खाना दिला तर ह्यो कोणी भूतबंगला दिला. आता शादी खाण्याला भूतबंगला म्हणतो, मंदिरासमोर सभागृह दिलं त्यालाही भूतबंगला म्हणतो. यानं काय व्यायामशाळा बांधल्या आणि काय चालतं तुम्हाला सर्वांना माहित आहे. काय व्यायामशाळेची दशा त्यांनी करून ठेवलेली आहे. आहे का नाही? एकदा पुन्हा साहेबाला वर हात करून दाखवा, एकही व्यायामशाळा चांगली बांधलेली नाहीये. साहेब खूप काही सांगण्यासारखं आहे. मी माझ्या निवडून आल्याच्या नंतर या तालुक्यामध्ये 33 केव्ही असतील, 220 220 केव्ही असतील, 4 5 6 7 बंधारे असतील, पाणी उपलब्धतेचं प्रमाणपत्र आणून ते पूर्णत्वाला नेले. यांनी त्याचं खोटं उद्घाटन केलं. आमच्या आखेचं गाव आहे पेरदापूर, त्या गावात सुद्धा केटीवर केलं आणि आज ते गाव सुजलम सुफलम झालेलं आहे. या पद्धतीचे काम साहेब आपल्या राज्यामध्ये आम्ही केलेले. साहेब हे केल्याच्या नंतर परवाच्या दिवशी त्यांचा बंगला वाचवा आणि एक रस्ता मधून गेलेला आहे आमच्या कुंभारी ते हसनाबाद जवखेडा, आमचे कुंभार समाजाचे सन्माननीय आमचे कुंभार समाजाचे यांच्या घर पाडायचं ठरलं आणि ते पाडलं. आम्ही सर्व महबूब भाई आणि आम्ही टीम नेली, विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार साहेबाला नेलं आणि त्यांच्यावर अन्याय झालेला दूर करण्याचं काम केलेलं आहे. या पद्धतीनं साहेब खूप मोठी दादागिरी आणि हुकुमशाही आहे आणि ही हुकुमशाही घडवण्यासाठी आपल्याला सर्वांना विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला सर्वजण जागे राहा. दिवस कमी राहिलेले. मी तर घोर मेहनत घेतोय. माझी सर्व प्रॉपर्टी आणि तुमचं सगळं माझ्या केसापासून तर तळपायापर्यंत तुम्हाला सगळ्याला माहित आहे. लपून chdrkant danve ठेवत नाही आणि भविष्यात सुद्धा ठेवणार नाही, हा शब्द त्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्याला देतोय. आणि सर्वजण आपल्या गावात जा आणि माता भगिनीला तुम्ही तर मतदान कराच, पण तुमच्या नात्या गोत्याला जाऊन सांगा chdrkant danve आणि महाविकास आघाडीचे चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे, एकदा अशी तुतारी वाजवा असं आदरणीय जयंत पाटील साहेबांना दाखवा. एकदा होऊन जाऊ द्या हात वर करून. यावेळेस आम्ही पूर्ण राष्ट्रवादी आणि या महाविकास आघाडी बरोबर राहू, एवढंच तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि सर्वांना राम राम, नमस्कार, आदाब, जय भीम.